Ladki Bahin Yojana संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर लाडकी बहिणींना आता पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये, त्याच्या पण ऐवजी तीन हजार रुपये देण्याचं ठरवलेलं आहे. आणि एकंदरीत तुम्ही न्यूजमध्ये बघितलं असाल, तीन हजार प्लस तीन हजार असे एकंदरीत सहा हजार रुपये महिलांना मिळायला सुरुवात झाली असेल. किंबहुना या फक्त काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप सुरू झालेले आहे असं तुम्ही अनेक यूट्यूब चॅनलवरती बघितलं असाल. परंतु खरोखर लाडक्या बहिणींना तीन प्लस तीन म्हणजे असे सहा हजार रुपये शिंदे सरकार करून वाटप व्हायला सुरुवात झाली आहे का, किंवा जर होत असेल तर कधीपर्यंत होणार आहे? आणि दुसरी गोष्ट, बँक खाते, ज्या बँकेमध्ये महिलांचं खाते आहे, कोणत्या बँकवाल्यांना नेमकं पैसे मिळत आहेत याबद्दल संपूर्ण आणि डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत, पूर्ण माहिती. कारण आता महिलांचं काय झालंय की सहा हजार रुपये आज मिळणार आहेत का, काही चॅनलवरती तुम्ही बघितलं असेल काही जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप सुरू झालेलं आहे किंवा सात जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे, आठ जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे असं न्यूज तुम्ही बघितलं असाल तर त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तुम्हाला मी याच्या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला काय आहे ती सत्य परिस्थिती नेहमीच तुमच्यापर्यंत देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांना एकच विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करून द्या, कारण हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुमचा कामाचा व्हिडिओ आहे. तर पहा, एकंदरीत जुलै महिन्यापासून ही लाडकी बहीण योजना सुरू झाली. आतापर्यंत ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंतचे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जवळपास साडेसात हजार रुपये आतापर्यंत आलेले आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आतापर्यंत? साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. परंतु सीन काय झालाय, आता विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा होताना आपल्याला दिसत आहेत. आता एकीकडे जर बघितलं आपण, महायुती सरकार आहे, ठीक आहे, करंटमध्ये, आणि दुसरीकडे सध्या चालू आहे महाविकास आघाडीचा, ठीक आहे, महाविकास आघाडी. या दोन प्रमुख पक्ष आपल्या राज्यामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये देखील आणखी एक राजसाहेब सुद्धा आहेत ज्यांचं बऱ्यापैकी चालू आहे, भाषण बघू शकता, त्यांचा कार्यक्रम बघू शकतो आपण, बऱ्यापैकी चालू आहे. तर महायुतीच्या सरकारने काय केलं, पंधराशे प्रमाणे महिलांना पैसे वाटले आणि आता पुढचे हप्ते काय वाटणार आहेत, एकवीसशे रुपये प्रमाणे वाटणार आहेत. महाविकास आघाडी सरकार काय करणार आहे, महालक्ष्मी योजना आणणार आहे आणि या महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना देणार आहे.
आणि राजसाहेब काय म्हणतायत, फुकटचे पैसे वाटणार नाही तर महिलांना सक्षम बनवणार, महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणार, जेणेकरून त्यांना हे तीन हजार रुपये किंवा एकवीसशे रुपये याच्यावरती डिपेंड न राहता ते स्वतःच्या पायावरती उभे राहू शकतात, स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात किंवा नोकरी मिळवू शकतात. अशा पद्धतीने चालू आहेत. आता सध्या काय चालू आहे, घोषणांचा पाऊस चालू आहे. जवळपास आचारसंहिता लागल्यापासून आचारसंहिता लागल्यापासून कुठल्याही पैशांचा व्यवहार सध्या तरी करता येत नाही. अति तात्काळ असेल, खूपच गरजेचं असेल तर निवडणूक आयोग यांचं परवानगीने निवडणूक आयोग यांचं परवानगीने पैसे देता येतात, परंतु ही जी काही योजना आहे लाडकी बहीण योजनेचा मार्फत पैसे देता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे तुमची ही गोष्ट क्लिअर झाली की असं पैसे वाटू शकत नाही, निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतरच जे आहे ते मान्य आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या भरपूर महिलांना साडेसात हजार रुपये आलेत, काही महिलांना साडेचार हजार रुपये आलेत, काही महिलांना फक्त पहिलाच हप्ता आला आहे, बाकी सर्व बाकी आहे. काही महिलांचं साडेसात हजार रुपयेच बाकी आहेत, याच्यापैकी एकही रुपया आलेला नाही. आता आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी काय म्हटलेलं आहे की महिलांना पंधराशे रुपये आम्ही आतापर्यंत देत आलो, नोव्हेंबर पर्यंत पैसे दिलेले आहेत आणि पुढचे जे काही एकवीसशे रुपये आम्ही प्रति महिना देणार आहे ते इलेक्शन म्हणजे निकाल लागल्यानंतर, इलेक्शनचं काय निकाल लागल्यानंतर आम्ही महिलांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्येच डिसेंबर महिन्याचे ऍडव्हान्स मध्ये पैसे पाठवू असं एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. आणि इकडे महाविकास आघाडीने प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये पाठवू असं सांगितलेलं आहे. हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही कोणाला मतदान तर सर्वांनीच करा, तुम्हाला जो पक्ष योग्य वाटेल, जो तुमच्यासाठी कामात येणारा पक्ष असेल, तुम्हाला वाटत असेल महाविकास महाविकास आघाडी ही कामात येणारी पक्ष आहे किंवा हे आपल्यासाठी कामं करतील म्हणून तुम्ही यांना सुद्धा वोटिंग करू शकतात, काही अडचण नाहीये. तुम्हाला वाटत असेल महायुती सरकार बरोबर आहे आणि पुढचंही ते आपलं काम व्यवस्थित करत राहील तर आपण त्यांना वोटिंग केलं पाहिजे, तुम्ही त्यांना वोटिंग करू शकता. तुम्हाला वाटत असेल महायुती पण नको, महाविकास आघाडी पण नको, तुम्हाला वाटत असेल राजसाहेब असतील तर बरं होईल, तर तुम्ही राजसाहेबांना सुद्धा निवडून आणू शकतात. हा सर्वस्व निर्णय तुमचा आहे. आता प्रश्न राहिला तीन हजार रुपये प्लस तीन हजार रुपये, तर हे तीन हजार प्लस तीन हजार आचारसंहितेमध्ये वाटता येणार नाही किंवा अशी कुठल्याही प्रकारे अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये की महायुतीतर्फे प्रत्येक महिलाला महिन्याला तीन हजार रुपये दिले जातील म्हणून.
क्लिअर? हा, एकनाथ शिंदे साहेबांनी बोललेत की एकवीसशे रुपये आणि याच्यामध्ये हळूहळू वाढ करू. सुरुवातीला आपण ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस आपल्याला सांगण्यात आलं पंधराशे रुपये देत आहोत, यामध्ये वाढ करून दोन हजार रुपये करू, यामध्ये वाढ करून आपण अडीच हजार रुपये करू, यामध्ये वाढ करून आणखी तीन हजार रुपये करू, असं शिंदे साहेबांनी पण म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक भाषणामध्ये त्यांचं हे अशा पद्धतीने पैसे वाढवणार म्हणून सांगितलेलं आहे. पण आत्ताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये डायरेक्ट तीन हजार वाढवून देणार असं कुठेही बोललेलं नाहीये. किंबहुना जानेवारी आणि फेब्रुवारीचे टोटल सहा हजार रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये येतील असंही लाडकी बहीण योजनेद्वारे सांगण्यात आलेलं नाहीये. जर काही सांगण्यात आलेलं असेल ते महाविकास आघाडीतर्फे सांगण्यात आलेलं असेल कदाचित की सहा हजार रुपये तीन तीन हजार रुपये डिसेंबर आणि जानेवारीच्या आम्ही महिलांना देऊ म्हणून कदाचित बरं का, पण महायुती सरकार सरकारतर्फे असं कुठल्याही प्रकारचं आलेलं नाहीये. किंबहुना आज जे काही सात जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे ही निव्वळ अफवा आहे, असं काहीच नाहीये. तुम्हाला मी सांगितलं, जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत आर्थिक व्यवहार करता येत नाही.